प्रशासनाला या ठिकाणी घेराव घालू नये त्या भीतीपोटी या ठिकाणी पत्रकारांना सुद्धा मज्जाव केलाय. आमचा थेट आरोप आहे, भाजपनी, श्री मुरलीधर मोहोळांनी, गणेश बिडकरांनी या ठिकाणी सर्व राजकीय पक्षांचं वाटोळ करण्यासाठी जी प्रभाग रचना केलेली आहे.
नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी आणि तुम्ही पाहतायत lokmat.com. महापालिका निवडणुकांचे पडघम वाजले आणि त्यानंतर ज्या प्रशासकीय एक एक गोष्टी आहेत त्या आता सुरू झालेल्या आहेत. महापालिका निवडणुकांसाठी ज्या हरकती सूचना नोंदवण्यात आल्या होत्या त्यावर आज सुनावणी सुरू झालेली होती. यंदाच्या प्रभाग रचनेवर भाजप वगळता सर्वच पक्षातल्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली होती आणि विशेष म्हणजे महायुतीमध्ये सत्तेत असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा यावर नाराजी व्यक्त केली होती. भाजपनं महायुतीचा धर्म पाळलेला नाही अशी प्रतिक्रिया पुण्यातल्या काही नेत्यांनी सुद्धा दिल्या होत्या. भाजपनं आपल्या सोयीनं ही प्रभाग रचना केली आहे असा आरोप कित्येक नेत्यांनी खरं तर केला होता. पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये ही सुनावणी सुरू झाली, पण सुनावणीपूर्वी आणि सुनावणी सुरू असताना सुद्धा पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. आतापर्यंत इतक्या पोलीस संरक्षणाची कधीही गरज पडली नव्हती, ती आताच का पडली असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटानं उपस्थित केलाय. विशेष म्हणजे भाजपचे नेते केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि त्याचबरोबर पालिकेचे माजी सभागृह नेते गणेश बिडकर यांनी इतर राजकीय पक्षांचं वाटोळं करण्यासाठी अशा पद्धतीची प्रभाग रचना केली असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षानं केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप जे आहेत त्यांनी नेमकं काय म्हटलंय पहा.
आजपासून पुणे महानगरपालिकेच्या जी प्रारूप जो आराखडा मांडण्यात आला आहे ज्याच्यामध्ये प्रारूप प्रभाग रचना जाहीर केलेली आहे त्याच्या संदर्भात हरकती आणि सूचना या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. आज बालगंधर्वमध्ये या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मुळातच माझ्या आत्तापर्यंतच्या पाहण्यामध्ये अशा प्रकारची ही पहिलीच ना का या ठिकाणी हरकती सूचनांची कार्यपद्धती काय जी 2 दिवसामध्येच ना का त्या ठिकाणी संपवणार आहे. मुळात 41 प्रभाग आहे, ज्या शहराची लोकसंख्या फ्लोटिंग पॉप्युलेशन 70 लाख आहे, तिथे किमान एक 5 दिवस द्यायला हवे होते. तसं न देता 2 दिवसामध्ये फक्त दिखावा म्हणून अशा प्रकारचे नाही का हरकती सूचनांची प्रोसेस उरकण्याचं कामकाज केलं जातं असा आमचा थेट आरोप आहे. दुसरा भाग विषय असा आहे की मी साधारणतः 2002 सालापासून आतापर्यंत वेगवेगळ्या हरकती आणि सूचनांमध्ये मला उपस्थित राहिलं. आम्ही ऑब्जेक्शन दाखल केले, त्या संदर्भात आम्हाला नोटिसा देऊन आम्हाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं, आमचे म्हणणं ऐकण्यात आलं. 2ची प्रभाग रचना असेल, 7ची प्रभाग रचना असेल, 9ची अगदी विधानसभेची असेल, 12ची प्रभाग रचना असेल, 17ची प्रभाग रचना असेल, 22ला जी प्रभाग रचना झाली ती असेल का ती अंमलात आली नाही पण त्याची प्रोसेस कंप्लीट झाली होती. म्हणजे साधारण ही 7वी प्रभाग रचना माझ्या आयुष्यातली मी सामोरं जातोय. याच्यामध्ये कधीही प्रशासनाला किंवा प्रशासनाने नेमणूक केलेल्या अधिकाऱ्यांना पोलीस बंदोबस्ताची गरज वाटली नव्हती, कारण की त्या त्यावेळेसच्या अधिकाऱ्यांनी जे काही कामकाज केलं होतं ते कदाचित या ठिकाणी अशा प्रकारे उथळपणा दाखवला नव्हता. त्याच्यामुळं त्यांना नागरिकांची किंवा वेगवेगळ्या राजकीय पक्षांची भीती नव्हती. त्याच्यामुळं तिथं ओपन टू ऑल होतं. कोणी जरी म्हणजे माझं ऑब्जेक्शन आहे तर माझ्या अगोदरचे ज्यांचं ऑब्जेक्शन उरकले ते सुद्धा तिथं थांबत होते, माझ्यानंतर ज्यांचा नंबर आहे तेही थांबत होते. मला असं वाटलं तर की बाबा मला दुसऱ्यांच्या हरकती सूचनेमध्ये उपस्थित राहून त्या ठिकाणी आढावा घ्यायचा, तर मला सुद्धा त्या ठिकाणी ती मुभा होती. दुर्दैवाने मात्र आज या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त लावला आहे, ID घेऊन त्या ठिकाणी लोकांना सोडलं जात आहे, पत्रकारांना त्या ठिकाणी नाही का जायला मज्जाव केला जातोय. आमचा थेट आरोप आहे, भाजपनी, श्री मुरलीधर मोहोळांनी, गणेश बिडकरांनी या ठिकाणी सर्व राजकीय पक्षांचं वाटोळ करण्यासाठी जी प्रभाग रचना केलेली आहे, पुणे शहरामध्ये या ठिकाणी काही विकास कामं न करता आल्यामुळं पुणेकरांचा उद्रेकाला सामोरं जाऊ नये, आपल्या पक्षाची अवस्था वाईट होऊ नये याच्याकरता जी चुकीची प्रभाग रचना केली आहे त्याची फार आरडाओरड होऊ नये. त्या ठिकाणी सगळे राजकीय पक्ष किंवा याचिकाकर्ते जर समोर आले तर त्यांनी एकत्रितपणे प्रशासनाला या ठिकाणी घेराव घालू नये, त्या भीतीपोटी या ठिकाणी पत्रकारांना सुद्धा मज्जाव केलाय. आणि या ठिकाणी फक्त आणि फक्त ज्यांची याचिका आहे किंवा ज्यांची हरकत आहे त्यांच्या व्यतिरिक्त इतरांना न सोडण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे तो निश्चित चुकीचा आहे. त्याच्यामुळं ही प्रभाग रचना निश्चित त्या या ठिकाणी भाजपच्या दबावापोटी झालेली असा या ठिकाणी आज शिक्कामोर्तब करणारा आहे. म्हणून या ऑब्जेक्शन या संदर्भामध्ये आम्ही पुणेकरांच्या दरबारात पुन्हा एकदा जाणार आहोत की जर पत्रकारांना मज्जाव करण्यात येत असेल किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना जर इतरांच्या अनेक हरकती सूचना ऐकण्याची सुद्धा जर संधी मिळत नसेल तर मात्र इसमें दाल में कुछ काला नाही तर पूर्ण दालच काली आहे असा आमचा थेट आरोप आहे.